हा तर मित्रांनो, फायनली आज आपण सोयाबीन काढला आहे. काल गंजी पण दाखवली होती आणि हे अजितचं होतं आणि दुसरं कोहिनूरचं जे रिसर्च व्हेरायटी आहे ती होती. तर यावर्षी साधारणतः जे आहे तर आपलं एकरी आपण एकवीस किलोच बियाणं पडलं होतं आणि मग इकडून जे आहे बांधी असल्यामुळं साधारणतः पावणे दोन बॅग ह्या होत्या आणि पंचवीस कट्टे मित्रांनो सोयाबीन या ठिकाणी आता बांधून झालेलं आहे. आणि यावर्षी यामध्ये तूरही होती, आपण बघू शकता तूर पण छान आहे आणि तूर असूनही जो ॲव्हरेज आहे मित्रांनो तर तो यावर्षी आता पंचवीस कट्टे हा निघलेला आहे. कारण पाऊस खूप जास्त आला त्यामुळं काही दाणे जे आहे तर ते बारीक भरलेले आहेत, परंतु जी अजितची व्हेरायटी आहे ती बरी वाटली. आणि जे वेळेवर आहे कुठलंही काम किंवा फवारणी किंवा निंदन जे काही आपण करतो तर ते वेळेवर जर केलं तर निश्चितपणे छान होतं. यावर्षी बऱ्याच ठिकाणी जास्त पाऊस झाल्यामुळं आणि ज्या चिबडीचे ज्याला रान म्हणतो आपण तर त्या ठिकाणी मित्रांनो ॲव्हरेज आलेला नाही आहे. परंतु पाण्याचा निचरा कशा पद्धतीनं चांगला होईल याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण म्हणजे आता अवकाळी पाऊस किंवा पाऊस जास्त येणे हे प्रकार आता ग्लोबल वॉर्मिंगमुळं मित्रांनो सुरू झालेले आहेत. तर ह्या पद्धतीनं याही वर्षी आपण बघू शकतो की पंचवीस कट्टे जे आहे मित्रांनो ते सोयाबीन आपलं निघलेलं आहे आणि यावर्षी आपल्याला समाधानात मानावं लागेल. आणि आता राहिलेलं जे पीक आहे आपलं तर ते तूर आहे मित्रांनो. तर तुरीवरती आता इकडे आपण बघू शकता, इकडं तूर दाखवा, तर तूर पण छान आहे. तर ह्या तुरीचं आता मुख्य नियोजन करून याला दोन फवारण्या आपण जर केल्या तर निश्चितपणे छान तुरीचा पण ॲव्हरेज येईल आणि यावर्षी दरवर्षीच्या तुलनेत छान आलं. तर आमचे मित्र आहेत आता ते पण थोडे बोलतील. बोला, काय वाटतं यावर्षी आपला ॲव्हरेज?
चांगलं वाटते.
बोला, तुम्ही बोला, माईक पकडा आता. हां, तर कसं आहे?
हा, चांगलं सोयाबीन आलेलं आहे.
हां
ॲव्हरेज बी चांगलं आलेलं आहे.
हां
पण एवढं पाणी झालं तरी बी सोयाबीनचं म्हणजे जसं पाहिजे आपल्याला तसं पीक भेटलं आपल्याला.
हां हां आणि आपली
आता थोडंफार तर कमी जास्त होतच राहते.
हां हां आणि तूर कशी वाटली यावर्षी दरवर्षी आहे ना?
तूर तर एक नंबर आहे, तूर चांगली आहे. हो.
बस दोन फवारण्या करणं, फवारणी एक फवारणी आपली आठ दिवस पूर्वी झाली, त्याचा काही फरक पडेल का?
बस दोन फवारणी. हो. नाही नाही, ते आता कसं पाणी दिल्यावर आणखीन त्याचा लई रिझल्ट भेटणार आहे आपल्याला.
हां हां
आता सुक्कामध्ये ते फरक दाखवणार आहे, पण पाणी दिल्यावर अजून फरक पडते.
हां बरोबर. तर या सालाबादाप्रमाणे कसं झालं सोयाबीन आपल्याला?
चांगलं चांगलं चांगलं.
म्हणजे इतर याच्या तुलनेत समजा पाऊस जास्त येऊनही आपला ॲव्हरेज चांगला आलेला. तर मित्रांनो भेटूया आता, सोयाबीनचा आपला सीझन संपलेला आहे.
चांग.
आता अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत भेटू. आता तूर पण आपण बघू शकतो. आता तुरीचं छान व्यवस्थापन करणं आणि नियोजन करणं, त्याला फवारण्या देणं हे आपलं प्रायोरिटी असणार आहे. आणि आपल्याला व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तूर सध्या आता जी आहे दहा पंधरा दिवसात फ्लावरिंगवर ही येणारच आहे. तर ही होती आजची छोटीशी मित्रांनो अपडेट. असंच भेटूया. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.